15 जुलैपासून फार्मर ID नसेल तर नाही मिळणार या योजनांचा लाभ. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, 15 जुलैपासून कोणकोणत्या योजना बंद होणार आहेत आणि फार्मर ID नसेल तर तुम्हाला काय सोसावं लागणार आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आले आहे. मदत व पुनर्वसन विभागानेही आता नुकसान भरपाईसाठी ओळख क्रमांक अनिवार्य केला आहे. जिल्ह्यातील एकूण 2,29,548 शेतकऱ्यांपैकी आतापर्यंत 1,88,007 शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात आली, तर 27,677 शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित असून 22,000 शेतकऱ्यांनी अद्यापही यासाठी नोंदणी केलेली नाही. फार्मर IDमुळे शेतकऱ्यांची ओळख पटविणे आणि खऱ्या लाभार्थ्यांना लाभ देता येणे शक्य होणार असून बनावटगिरीला आळा बसणार आहे. यामुळे राज्य सरकारच्या निधीची बचत होणार आहे. येत्या 15 जुलैपासून अर्थात खरीप हंगामात याची अंमलबजावणी होणार आहे. तर फार्मर ID तयार न करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहावे लागणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांचा माहिती संच व शेतांचे भूसंदर्भ यांचा एकत्रित माहिती संच तयार करण्यात येत आहे. तर महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेतीची माहिती घेऊन शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतांसह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक देण्यात येत आहे. कृषी विभागाच्या योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्याला देण्यात येणारा ओळख क्रमांक 15 एप्रिलपासून बंधनकारक केले आहे. तर 22,000 शेतकरी विविध योजनांना मुकणार. शेतकरी मित्रांनो, शासनातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांसाठी फार्मर ID अनिवार्य करण्यात आला आहे. मात्र जिल्ह्यातील 22,000 शेतकऱ्यांनी अद्यापही यासाठी नोंदणी केलेली नाही. 15 जुलैपूर्वी या शेतकऱ्यांनी यासाठी नोंदणी केल्यास त्यांना शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहावे लागणार आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक, शेतजमिनीच्या नुकसानीपोटी भरपाईसाठी मदत दिली जाते. ही मदत महसूल विभाग आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या पंचनाम्याच्या आधारे दिली जाते. योजनांसाठी शेतकरी ओळख कृषी विभागाने त्यांच्या सर्व क्रमांक बंधनकारक केला आहे. आता मदत व पुनर्वसन विभागानेही 15 जुलैपासून शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्याचे ठरविले आहे. याबाबत महसूल विभागाचे स्वतंत्र परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला राज्य शासनाच्या तसेच केंद्र सरकारच्या कोणत्याही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता फार्मर ID असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्ही या सर्व योजनांपासून आता वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फार्मर ID तयार करून घ्या, जेणेकरून शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचेल. अपेक्षा करतो मित्रांनो, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि फार्मर ID कोणाकोणा शेतकऱ्याकडे आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.